नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्रवती अर्थसंकल्प अर्थात न्यूक्लियस बजेटच्या अंतर्गत राज्यातील विविध जिल्ह्यांमधील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकडून 31 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, न्यूक्लियस बजेटच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर विविध प्रकल्प या कार्यालयाअंतर्गत वेगवेगळ्या बाबी राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये काटेरी तार कुंपण असेल, 100% अनुदानावरती काटेरी तार कुंपण योजनेचा लाभ हा दिला जातो. मिनी डाळमिल असेल, पिठाची गिरणी असेल, महिलांना शिलाई मशीन असतील, विद्यार्थ्यांना लॅपटॉप असतील किंवा विविध प्रकारचे जे काही प्रशिक्षण असतील अशा प्रकारचे प्रशिक्षण आहे. आणि या सर्व बाबीकरता ज्या प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत ज्या ज्या बाबीसाठी या योजना राबवल्या जातात याच्याकरता 31 जुलै 2025 पर्यंत हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. NBTribal जी काही वेबसाईट आहे या वेबसाईटच्या माध्यमातून, या पोर्टलच्या माध्यमातून 31 जुलै 2025 पर्यंत लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहेत. मित्रांनो, आता हे अर्ज करण्यासाठी बरेच जण म्हणतील मग ही योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जाते, ते आमच्या जिल्ह्यामध्ये याचा अर्ज सुरू आहेत का? मित्रांनो, NB ट्रायबलच्या पोर्टलवरती आल्यानंतर आपण सूचना फलक पाहू शकता. या सूचना फलकाच्या अंतर्गत जी काही प्रकल्प कार्यालय येत आहेत या प्रकल्प कार्यालयाच्या काढण्यात आलेल्या जाहिराती आणि त्याच्यासाठीचा 31 जुलैची मुदतवाढ या सर्व बाबी आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहेत. याच्या अंतर्गत देण्यात आलेले जिल्हे वगैरे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता याच्यामध्ये बरेच जण म्हणतील मग कोणत्या योजना राबवल्या जाणार आहेत? मित्रांनो, याच्यामध्ये एक ऑप्शन आहे PO निहाय योजना. या PO निहाय योजनेवरती क्लिक करायचं आहे. याच्या अंतर्गत आपण ज्या प्रकल्प विभागातून असाल त्या प्रकल्प विभागामध्ये प्रकल्प कार्यालयामध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात हे आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आपण एक प्रकल्प कार्यालय निवडलं तर याच्या अंतर्गत ज्या ज्या बाबी राबवल्या जातात त्या या ठिकाणी पाहू शकता. 85% अनुदानावरती तार कुंपण, अँगलसह काटेरी तार कुंपण, याच्यामध्ये 85% अनुदान शेळी गट, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी याच्यामध्ये राबवल्या जातात. तब्बल 12 बाबी आणि त्याच्या अंतर्गत दिलं जाणारं अनुदान आपल्याला या ठिकाणी दाखवलं जात आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर समजा आपण दुसरं कार्यालय निवडलं तर त्या कार्यालयाच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या बाबी आपल्याला या ठिकाणी दाखवल्या जातील. याच्यामध्ये आपण पाहू शकता 100% अनुदानावरती काटेरी तार कुंपणची जी काही तार असेल किंवा वेगवेगळ्या बाबी आहेत, याच्यामध्ये शिलाई मशीन आहे किंवा मिनी डाळ मिल आहे, ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण आहे, अशा बाबी या ठिकाणी दाखवल्या जात आहेत.
वैद्यकीय इंजिनिअरिंग शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप आहे, याच्यासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे हे सर्व आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. आणि आपलं जे काही प्रकल्प कार्यालय असेल त्यानुसार असलेली योजना आपण या ठिकाणी पाहू शकता. आता याच्यामध्ये अर्ज कसा करायचा? मित्रांनो, या वेबसाईटवरती तुम्हाला सर्वात प्रथम अर्जदाराची नोंदणी करावी लागणार आहे. अर्जदाराच्या नोंदणीमध्ये तुम्हाला सर्व माहिती द्यायची आहे. नाव, त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर, ईमेल ID, याच्यामध्ये आपला फोटो, आपला आधार नंबर, पॅन नंबर, याच्यानंतर जे काही आपला पत्ता असेल पत्ता यासोबत जोडत असताना या ठिकाणी तुम्हाला जिल्हा प्रकल्प कार्यालय, तालुका हे सर्व आता या ठिकाणी निवडायचं आहे. आता प्रत्येक प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत असणारे तालुका, गाव आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल आणि जर गाव दाखवलं नाही तर या ठिकाणी जोडा नावाचं एक ऑप्शन येईल. या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला गाव जोडायचंय आणि त्याच्या माध्यमातून आपलं जे काही हे रजिस्ट्रेशन आहे हे रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. आता नोंदणी पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचं लॉग इन नावाचं एक ऑप्शन आहे. या अर्जदाराच्या लॉग इनवरती आपल्याला क्लिक करून या ठिकाणी mobile number, password, captcha code टाकून लॉग इन करायचं आहे. आणि आपल्याला या प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत ज्या काही योजना सुरू आहेत, ज्या काही बाबीचा लाभ दिला जातोय त्या बाबीसाठी आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख ही 31 जुलै 2025 आहे. आपण जर अद्यापही अर्ज केलेला नसेल आणि आपण जर हा अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल तर 31 जुलै 2025 पर्यंत या योजनांकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, न्यूक्लियस बजेटच्या अंतर्गत सुरू असलेल्या या योजनेचा संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती होती, जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.